यानंतरची बातमी आहे पुण्यामधून. पुण्याच्या कोंढव्यामधला जो अत्याचार झाला होता त्याच प्रकरणातली एक महत्त्वाची अपडेट आता समोर येते. कोंढवा प्रकरणातील आता तरुणीनं पूर्णपणे खोटी तक्रार दिली होती असं आता समोर येते. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आता ही माहिती दिलेली आहे. खोटी अफवा पसरवणाऱ्यांना सोडणार नाही असं सुद्धा अमितेश कुमार म्हणतायत.
एक अत्यंत गंभीर घटनाची तक्रार पोलिसांसमोर आली आणि त्यावर PUNE शहराची कायदा सुव्यवस्था ढासळली किंवा महिला सुरक्षित नाही अशा प्रकारचे नॅरेटिव्ह तयार करण्याची काही लोक प्रयत्न करत होते आणि आम्ही चोवीस तासाचे आत आतच करून दाखवली की ती कंप्लेंट जे महिलांनी दिली होती ते पूर्णपणे खोटी आणि ते दिशाभूल करणारी पोलिसांकडून माहिती लपवण्याची हे प्रकार केली होती. आणि अशा प्रकारची काही काही गोष्टीवर PUNE शहराचे जे लौकिक आहे, PUNE शहर एक सेफ सिटी म्हणून त्याची ओळख आहे, यावर कोणी फेक नॅरेटिव्ह तयार करण्याची प्रयत्न करू नका.